नमस्कार मित्र हो मित्र हो शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. शासनाने प्रेस नोट काढून ई पीक पाहणी संदर्भात माहिती दिलेली आहे. तर ई पीक पाहणी संदर्भात शासनाने काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनाने ई पीक पाहणी संदर्भात हे प्रेस नोट जारी केलेले आहे. नवीन रूपात e Pik Pahani D C S mobile app एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध. रब्बी हंगाम एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होत असून शेतकऱ्यांना पीक पाहणी करण्याकरिता आधी ई पीक पाहणी मोबाईल ॲप उपलब्ध होते, परंतु आता केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे त्यामध्ये काही तांत्रिक दुरुस्ती करून नवीन रूपात e Pik Pahani D C S उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. यानंतर शंभर टक्के पीक पाहणी नवीन सुधारित e Pik Pahani D C S mobile ॲपद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. शेतकरी स्वतः पिकांची नोंद ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे नोंदवायचे व उर्वरित पीक पाहणी जे शेतकऱ्यांनी नोंदवलेली नाही ते तलाठी यांच्यामार्फत होत असायची. त्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांना हंगामाच्या पहिल्या दिवसापासून पीक पाहणी करण्याकरिता सहाय्यक यांची नेमणूक करण्यात येत आहे. प्रत्येक गावासाठी एक सहाय्यक उपलब्ध राहणार असून सहाय्यक मार्फत पीक नोंदणी होणार आहे. pikvima, pik karj, नैसर्गिक आपत्ती, एम एस पी अंतर्गत पिकांची नोंद इत्यादी सुविधांचा लाभ घेण्यासाठी e Pik Pahani D C S mobile ॲपमध्ये पिकांची नोंद असणे आवश्यक आहे. नवीन मोबाईल ॲपमधील आवश्यकता, त्यामध्ये नंबर एक, पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून पन्नास मीटरच्या आत फोटो घेणे अनिवार्य. नंबर दोन, पिकाचे दोन फोटो घेणे बंधनकारक. त्यानंतर मित्र हो, सुधारित मोबाईल ॲपमधील नवीन सुविधा काय आहे, तर शेतकऱ्यांच्या पीक पाहणी मदतीसाठी हंगाम सुरू होण्याच्या पहिल्या दिवसापासून पीक पाहणी संबंधित समस्या सोडवण्यासाठी सहाय्यक उपलब्ध असेल. सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना आवाहन करण्यात येत आहे की आपण आपली पीक पाहणी ठराविक मुदतीत करून घ्यावी, जेणेकरून कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेण्याकरिता अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे मित्रो हो, आपल्याला नवीन सुधारित e Pik Pahani D C S mobile ॲपद्वारे आपली ई पीक पाहणी पूर्ण करायची आहे आणि यासाठी आता शासनाकडून प्रत्येक गावामध्ये एक सहाय्यक देखील नेमले जाणार आहेत, अशा प्रकारची माहिती शासनाने या प्रेस नोटमधून देखील दिलेली आहे. एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आपली ई पीक पाहणी आपल्याला करायची आहे. तर मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.